This is my वाटोळ वाटोळ केलं हो. मी चंद्राची कोर, ऐका, मी चंद्राची कोर आणि ही कसं दिसतंय रानात बुजगावून उभा केल्या म्हणे.
माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो.
इथं माझी माऊ बसली, इथं माझी आत्या आहे, इथं माझी मोठी आत्या आहे,
हा
इथं सगळीच बसली ती. हो का, इथं माझा बारका भाऊ
हा हा
फोटो काढतो या.
हा मग घरचे आले का? नाही नाही, चुलता नाही, पहिलं बिराड नाही का?
पहिले गिऱ्हाईक नाही. आयला काय शोधून आणलंय की नाही?
बरं चला मामा, दुसरा नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, चला.
मामा उठा उठा उठा, काय नाही, नुसतं उभं राहायचं, काय नाही.
अहो उठा, तुम्हाला काय माझ्या बरोबर लगीन करायला नाही म्हणत मामा म्हणून थांबा तुम्ही.
हा बर नवरदेव वरण आले, लग्नाचा टाइम झालेला आहे,
हा, वराड आलेला आहे, लग्नाचा सुद्धा टाइम झालेला आहे.
तरी तुम्ही कृपया मामांचा परिचय करून द्या.
काय म्हणता?
मामांचा परिचय करून द्या.
मामांचा परिचय करून द्यायचा आहे काय?
हा मामाचा, हा हा
मामांचा बाई, दिस is my डिशीत डिशीत नवा परत पोरा माणसा तुम्ही ताटात पिलटीत तसं नवा, डिशीत नवा. दिस इज मामा, दिस is my मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा. कुठे गेलं नवऱ्याचं मामा?
हा पलीकडे पलीकडे.
या तुम्ही काय एवढा लाजायला लागला, त्यांच्या पलीकडे थांबलाय. हा मग मामा नको का? दिस is my मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा.
हा आता ही झाला परिचय.
हा,
आता मामा काय करतात, तुमचा सध्याचा बिझनेस काय तुला सांगा.
बिझनेस सध्या ही मामा फॉरेनला असतात.
हा फॉरेन असतात,
हा, यांचा लय मोठा बिझनेस आहे त्यांच्या.
लय मोठा.
हा त्यांचा नाईटचा ड्रेस आहे, पण त्यांचा फार मोठा सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला आग लावायचं काम करते.
हा बिझनेस आहे. हे मामा फॉरेनला, हे मामा फॉरेनला. मामा काय नाराज आहे काय?
तुम्हाला काय वाईट वाटलं काय?
मग काय आग लावाय, आग म्हणजे काय?
यांचा बी चेहरा खाली पडला. आग म्हणजे ह्याला काय म्हणते ती? उजेड, उजेड प्रकाश म्हणते ती.
उजीड. हा हा हा
मग त्याला काय म्हणते ती? आगच की, आगच म्हणतात ना. मग ते तसल्या ह्याच्यात कामाला येतं.
हा वायरमॅन म्हणा.
हा बाय, माझं शिक्षण झालं नाही हो, वायरमॅन म्हणून ऐकतं.
हा हा आता ते मामा, हा त्यांचं वजन वाढलं पाहिजे आता.
हा हे मामा वय. हा सध्या हे मामा सुद्धा फॉरेनला असतात, ह्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे.
हे मामा फॉरेनला असतात, फार मोठा बिझनेस.
सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा मामा मामी आले त्या का?
हे मामा फॉरेनला, हे मामा
एकटंच तुम्ही कशाला इकडे पुढे आलाय, लगेच लावायला चल. हा बरं, काय का ना मामा, तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला त्यामुळं तुम्हाला धनुर्वाद.
हा. हा का हा.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मामा दचकलं बर का.
हा
मामा मामा लय चिटकून थांबलाय, जरा पलीकडे सरा की थोडं. हाय का? बर बर बर, असू द्या असू द्या.
हा हा
मामा, मामाचा सुद्धा या ठिकाणी फार मोठा बिझनेस आहे. सध्या हे मामा फॉरेनला असतात, यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे.
फॉरेनला असतात, फार मोठा बिझनेस.
सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला, केसावर फुग.
हे मामा फॉरेनला, हे मामा फॉरेनला, या फुग घ्या फुग.
बर काय का ना, दोघंही मामा या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या दोघांनाही मनापासून धन्यवाद.
हा धन्यवाद.
हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदी न उठा. वाटुळ वाटुळ केलं हो. मी चंद्राची कोर, ऐका, मी चंद्राची कोर आणि ही कसं दिसतंय रानात बुजगावून उभा केल्या म्हणे. अहो ह्यांच्यापेक्षा का नाही तो का ती मफलरवाला आहे का टोपीवाला माग, त्यांच्या बरोबर जर लगीन केलं असतं तर विठ्ठल रुक्मिणी सारखा जोडा दिसला असता का नाही? हो का? अजून काय अक्षदा पडलाय का नाही?
नाही.
बरोबर पडलाय का? ती बी चांगलंच हसायला लागलं तर करायचं का लगीन लगीन इथं आपल्या दोघांचं? बर बर बर, असू द्या असू द्या असू द्या. तुम्ही सुद्धा वराड मंडळी सगळीजण या ठिकाणी उपस्थित राहिला. पण होय मामा, तुम्ही म्हणसाल या ठिकाणी ही नक्की भारूडच आहे का? ऐका, तुम्ही म्हणसाल हे नक्की भारूडच आहे का? बरोबर. पण आता Bharud कशाला म्हणायचं? Bharud कशाला म्हणायचं? बहुरूढीचं दर्शन म्हणजे Bharud. ऐकलं तर Bharud, नाही तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा भिरूड माणसाच्या पाठीमागं लागल्याशिवाय राहणार नाही. उसळ ढोंगा परी रसन वेड ढोंगा काय भुलला सोंग ढोंग बघून फुकट झोपेची वेळ व्यर्थ घालवू.
वरणी रंग
कारण काही नाथरायांचं Bharud आहे आणि नाथरायांना Bharud लिहिण्याचा एवढा अट्टाहास होता, एवढा उद्देश होता की आजकालचा समाज हा लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून या परमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, त्याला परमार्थिक आवड कशी निर्माण होईल व तो माणूस म्हणून कसा जगेल, यासाठी नाथरायांनी ही सोंगरूपी पंत्रावळी लिहिली.
मका.
आणि हे आमचं कारभारी, कारभारी या पुढं.
हा हा
कारभारी तुमचं या ठिकाणी वराड आलंय का?
मग आलं हे काय वराड
म्हणजे हे सगळं तुमचं वराड आहे,
या साईडला
म्हणजे हे सगळं तुमचं वराड आहे म्हणायचं. आता बघूच कुणाचं वराड जास्त आहे आणि कुणाचं वराड कमी आहे. प्रथम नवरदेवाकडील वराडाने हात वरती करा. नवरदेवाकडील वराड कोण कोण आले? एक दोन तीन चार नव्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर. संपली. आता नवरदेवाकडील संपली. आता नवरीकडील वराडाने हात वरती करा. नवरीकड आहे का? कसा आहे का?
हा
हा आहे का? ही सगळी माझ्याकडेच वराडा. हात खाली करा.
मग
आणि बाकीची काय नुसती गळाय आली ती काय? बर काय का ना, सगळेजण या लग्नाला आवर्जून उपस्थित राहिलेला आहे बर का. लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे.
या पंढरपुरात हो हो अहो या पंढरपुरात काही वाजत गाजत, हन सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लगीन
देवाचं लागत. या पंढरपुरात हो हो पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, आणि सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग
लगीन देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत.
हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे वराड मंडळी जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केलेली आहे. या ठिकाणी मंगलाष्टिका सुरू करा. मामा चला अंतरपाठ धरा.
हा नवरदेव उभा करा.
माझ्या लग्नाचा
काका
माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा भेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा भेंड बाजा वाजतो, वाजतो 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 वाजतो, माझ्या लग्नाचा भेंड बाजा वाजतो, माझ्या बाजा वाजतो,
माझ्या लग्नाचा माझ्या लग्नाचा
भेंड बाजा वाजतो,
लग्नाचा
भेंड बाजा वाजतो. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं कुर्यात् मंगल सावधान. राजा भीम करुमिणीच नयनी देखो चिंता करी.
ओ
हो नवरबाय, काय खाली काय?
बोला. मी माझ्या आजीला भेटा आली या.
आज एवढ्या लांब आहे साडेतीनशे किलोमीटर.
इथं माझी माऊ बसली, इथं माझी आत्या आहे, इथं माझी मोठी आत्या आहे,
हा
इथं सगळीच बसली ती. हो का, इथं माझा बारका भाऊ
हा हा
फोटो काढतो या.
हा अजून
आजी काय म्हणते माहित आहे का?
काय म्हणते?
आजी काय म्हणते माहित आहे का?
हा
पोरे लगीन इथंच थांबव, माझ्या बरोबर भांडी घासायचं म्हणते.
हा अरे देवा, चला आता
हा
आता सावध सावधान समय साधा कमी पैयाचे सूर्य शुभंगल सावधान.
अरे वा वा.
हो देवाधिपती कशी हरली त्याची मती हो, देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल आहे धागीन त्या खंडोबाची काय मारीना, झाली पांडू धनगरी खंडोबाची कारभारीना, झाली पांडू धनगरीना,
बाची कारभारीना झाली भानू धनगरीना.
हरी हरी हा
बाची कारभारीना झाली भानू धनगरीना.
देवादी देवाधिपती कसे हरले त्याची मती, देवाधिपती कसे हरले त्याची मती, त्या मनात इच्छा होती कधी होईल दागिन त्या खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरी खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना,
खंडोबाची कारभारीना झाली भानू धनगरीना. खंडोबाची कारभारीना झाली भानू धनगरीना.
शेज मंडपी दोघे दोघे एका जनार्दनी नाचते दोघे. हो लग्न झालं. ऐका या इकडे.
यांच्यासाठी खरोखरच जोरदार टाळ्या वाजवा. ज्यावेळेस आम्ही म्हटलं की नवरदेवाचं पार्ट करायचं आहे त्यावेळेस एक सुद्धा या ठिकाणी तयार होणार नवरदेवाचं पार्ट करायचं आहे म्हणल्यावर. आणि मग अशी डॉल्बी आले तर नाही ती नाचत होती पोरं, आहे का नाही? पण बोलवलं तर कोण सुद्धा आलं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू.
ज्ञानदीप लावू जगी.
हा, इथं नाचणं म्हणजे तेवढं सोपं गोष्ट नाही. आणि या स्टेजवरती तुम्ही स्वतः देवाच्या समोर या ठिकाणी ही कले या भारुडामध्ये तुम्ही सामील झालात, खरोखरच भगवंताचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. खरोखरच आपलं मनापासून धन्यवाद जी या भारुडा सेवेमध्ये आपण या ठिकाणी सहकार्य केलं, आपलं मनापासून धन्यवाद. पण वराड मंडळी आले का तुमचं? आपल्या दोघांना पाया पडायला जायचं. काशीनाथ पाळ पाळदे, बरोबर का नाही? त्यांच्या पाया पडायला जायचं आहे. तुळशीराम पाटोळे, माझं चुलता येत
हा, त्याच्या पाया पडा.
मामाला होतं ती बी पाटोळे आहे, तर मी पाटोळेच आहे. तुळशीराम पाटोळे माझं काका आहे, त्यांच्याकडे जायचं जायचं आहे.
दक्षिणा काढून ठेवा.
होय म्हणा की. हा, साहेबराव चौधरी, विकी पवार, अमोल बेरड, बाळासाहेब बेरड, भास्कर चौधरी, विलास चौधरी ह्या सगळ्यांची पत्रिकेवर नावं टाकलेली आहेत ती.
बर.
त्यामुळं कार्यवाहक कार्यवाहक काय म्हणते ती प्रमुख उपस्थिती, प्रमुख उपस्थिती आहे आपल्या दोघांना त्या ठिकाणी शिट्टी वाजली. हा, आपण दोघांनी या ठिकाणी पाया पडायला जायचं आहे. महिला मंडळ पाया पडण्याची दक्षिणा काढून ठेवायची बर का.
आहे आहे.
शेज मंडपी दोघीची दोघे एका जनार्दने नाचते दोघे. ऐका, लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर कोणत्याही मुलीला, ऐका, लग्न झाल्यानंतर कोणत्याही मुलीला आपल्या पतीसोबत सासरी जावं लागतं, परंतु तिला जाव वाटत नाही. का जाव वाटत नाही? आई वडिलांना सोडून, बहीण भावांना यांना सगळ्यांना सोडून तिला जाव वाटत नाही. मग तिची अवस्था कशा पद्धतीने होती बघा. आलं बघा शूटिंग वाला सुद्धा आलं. इथे एक शूटिंग वाला इथं लग्नाची शूटिंग काढायला आलेली ती. हा, कन्या सासुरासी जाई, कन्या सासुरासी जाई, ओ कन्या सासुरासी जाई,
कन्या माझे पर तुनी पाही, माझे पर तुनी पाही, कैसे झाले माझा जीवा हो, कैसे झाले माझा जीवा, केव्हा भेट केशवा, केव्हा भेट केशवा, आ केव्हा भेट केशवा, केशवा झाले माझ्या जीवा हो, तैसे झाले माझ्या जीवा हो, तैसे झाले माझ्या जीवा. जीवना वेगळी मासोळी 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 मासोळी. जीवना वेगा मासोळी, जीवना वेगा मासोळी, तैसा तुका तळमळी हो, तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझा जीवा हो, तैसे झाले माझ्या जीवा हो, तैसे झाले माझ्या जीवा
झाले माझा जीवा, तैसे झाले माझा जीवा.
केव्हा भेट केशवा, केव्हा भेट, केव्हा भेट केशवा, केव्हा भेट केशवा, तैसे झाले माझा जीवा हो, तैसे झाले माझ्या जीवा हो, तैसे.
हो हो कारभारी, हो कारभारी, कारभारी, बाई मला आवाजावर बोलत
कुठे जायचं आता? बोला ना.
मग
हो कारभारी, अयो बाई मला अरे बोलत नाही.
बोल काय बोल.
पण खरोखरच या ठिकाणी कलेचं कौतुक करणारी लोक सुद्धा उपस्थित आहेत. या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून आपण सर्वांनी या ठिकाणी या कलेचा सन्मान करून या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून आपल्याकडून फुला फुलाची पाकळी प्रत्येकाकडून आलेली आहे. ह्यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. स्पीकरवाल्याकडनं सुद्धा शंभर रुपये आले तर त्यांच्या त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. काशीनाथ पाटोळे ना, बरोबर ना? हा योगेश योगेश दादांकडनं सुद्धा दोनशे रुपये आलं, त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. आमचं काका पाटोळे काका त्यांच्याकडनं शंभर रुपये आले, त्यांचे मनापासून. प्रत्येकाने या ठिकाणी आयर केला, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.